नमस्कार, मी आहे उंडवडी कडेपठार भागामध्ये. बारामती तालुक्यातलं हे दुष्काळी भागाचं गाव. बारामती तालुका हा देखील अवर्षण प्रवण परिस्थिती येतो आणि त्याच गावामध्ये आज कृषी माजी कृषी मंत्री शरद पवार हे या ठिकाणी येत आहेत. आपल्याबरोबर काही ज्येष्ठ ग्रामस्थ पण आहेत. काय परिस्थिती गावातली
गावातली काय सध्या पाण्याचीच परिस्थिती, जमिनीविषयी म्हणजे पियाचं पाण्याचा प्रश्न आहे, शेतीचा पाण्याचा प्रश्न आहे, निम्या अर्धी पिकं जळून गेली.
कशी? बर, हे गेल्या वर्षी असं होतं का?
प्रत्येक वर्षी हवं चालून चाला असंच चाललंय. हे पाणी सुटतं, ते सतरा वेळा मागावं त्यावेळेस ते सुटतं. ते शिरसुफळवाले म्हणायचं तुमच्याकडे पाण्याचं आमचं जर भागल्याशिवाय तुम्हाला द्यायचं नाही, हे नेहमी चालतंय असं. आता ते हाच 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 प्रश्न आहे.
त्यामुळे दरवर्षी ह्या शेतीचा प्रश्न
पिकं केलेत आणि सगळीच पिकं शेवटपर्यंत आलेत असं होऊ शकत नाही.
कधीच होत नाही.
नाही कधीतरी मग आता पाऊस असेल त्यावेळेस गावतात.
मग मग जर पिकं हातातली जातात तर मग बाकीच्या वेळी काय परिस्थिती असते? मग गावातलं उत्पन्नाचं काय?
काय मग आता गावाचं उत्पन्नाचं तर लोक गाया वगैरे पाळतात, त्याच्यामुळे ते दुधावर चालतंय, त्याला रेट चांगला नाही, पण आता काय करणार काय.
तुम्ही शरद पवारांच्या स्वागताला किंवा इथं येत आहेत म्हणून त्यांचं ऐकायला थांबलेला आहात.
हो,
किती निवडणुका तुम्ही पाहिल्या तुमच्या आयुष्यात?
आम्ही आता आमदार असल्यापासूनच्या निवडणुका पाहतोय.
बर बर बर
सुरुवातीला आमच्या इथे हायस्कूलचे दिलं ना साहेबांनी, त्यांनी दिलेले हायस्कूल, शिक्षणाचा पाया त्यांनी घातला इथं.
हां बर बर
नाही तर इथं पहिले काय चौथी पाचवी सातवीपर्यंत होतं, पुढचं हायस्कूल वगैरे साहेबांनीच दिलं.
बर. आता शेती जास्त नाही म्हणजे गावातील लोक मुलं जास्त श काही नोकरीला बिकरीला असतील ना?
आहेत की शाळेमुळे बरीच मुलं नोकरीला शिकून लागलेली, बरीच मुलं काही एम I D C जातात, कोणी ज्याच्या त्याच्या पद्धतीने शिक्षण असेल तसं जाते.
आपल्याबरोबर आणखीही काही ज्येष्ठ नागरिक आहेत. बाबा, पाण्याची परिस्थिती कशी गावातली?
नाही
गावातली पाण्याची परिस्थिती, गावात पाणी आहे का?
नाही ना, गावात कुठं पाणी?
कुठून आणतात पाणी लोक?
कुठनं बी आणतात पाणी, हातून तिथनं आणणार ना.
मग रानात तर पा शेतात तर पाणीच नाही, प्यायला पाण्याची काय परिस्थिती?
नाही ना, ते बी असं कुठून आणतात, कुठं आहे कुठं नाही असं.
विकत?
मग त्याला इलाज काय, पाणीच नाही म्हणते.
मग टँकर येतो गावात, मग
टँकर नाही येत अजून.
मागवलाय.
हम्म.
बरोबर. काय परिस्थिती पाण्याची?
पाण्याची परिस्थिती अशीच आहे, पाणीच नाही ना.
बर
प्यायला पाणी कमी आणि शेतीला पाणी कमी, पिकं ज जळाली पार.
बर बर. आज बऱ्याच दिवस, किती दिवसातून शरद पवार येत आहेत?
बऱ्याच दिवसात नाही, बरेच दिवसात नाही.
बर. तुम्ही किती निवडणुका पाहिल्या अशा त्यांच्या?
अहो निवडणुका साहेबाशिवाय काय आहे? साहेबच पाहिजेत.
पहिल्या निवडणुकीपासून त्यांच्याबरोबर
हो.
काय केलं पहिल्या निवडणुकीच्या वेळेस? तुमची पहिली निवडणूक होती ते, म्हणजे मतदान करायची, कसा प्रचार असायचा?
आता काय, आता एवढं नाही लक्षात. चांगला प प्रचार असायचा साहेबांचा.
घरोघर जायचा की काय करायचा?
हो.
तुम्ही कधी भाग घेतला होता का?
भाग आता सगळं तर गावच आमचं त्यांच्या मागे.
बर बर.
हा.
हे उंडवडी कडेपठारामधले ग्रामस्थ आहेत. अ, आपण अ, काही आणखी ग्रामस्थांशी बोलणार आहोत. अ, काय परिस्थिती पाण्याची? पाण्याची काय परिस्थिती?
घसा बसलाय माझा.
पाण्याची काय घसा बसल्यात? पाण्याची काय परिस्थिती गावातली?
प्यायला पाणी नाही तर काय आता.
त्याच्यामुळे घसा बसलाय?
नाही नाही, त्याच्यामुळे नाही.
कुठून पाणी आणता तुम्ही?
आता आहेच म्हणजे थोडंसं टँकर.
टँकर चालू आहेत का?
नाही नाही.
मग
आता ये ह्याच्यावर काढून आणतोय थोडं थोडं प्यायला म्हणजे असं.
अ, पिकांना तर पाणी नसेलच.
नाही.
बरोबर. मग आता अजून काही दिवसांनी जास्तच टंचाई असेल, त्यावेळेस काय?
हो, काय टँकर शिवाय पर्यायच नाही ना.
याची अशी परिस्थिती याच्या आधी कधी उद्भवली होती?
चार पाच वर्ष झाले मला वाटतं.
चार पाच वर्षापूर्वी पण झालं.
हम्म.
गावाची लोकसंख्या किती आहे?
ठीक आहे.
बरीच असेल तरी काय एवढं काय सांगता यायचं.
किती? पाच एक हजार आहे का?
हा मोर असेल, पाच हजाराच्या पुढं असेल.
अं, आणि मग इथली लोक जास्त कशा, मग शेती तर जास्त नाही आहे किंवा उत्पन्न जास्त नाही आहे, तर कशावरती त्यांचं चालतं जास्त?
दुधावरच.
दुधाचा धंदा चांगला आहे का?
दुधाचा धंदा चांगला आहे.
बरं. किती लिटर दूध असेल गावात?
चारा मिळत नाही.
तरी असेल ना, तरी पा सात आठ दहा हजार लिटर असेल, दहा पंधरा.
मग आता एक टंचाई आहे म्हणजे चाऱ्याची काय परिस्थिती?
चाऱ्याची अवघड कंडिशन आहे.
कुठून आणतं चारा?
चारा असं इकून तिकून मिळून तिकून घ्यायचा.
महागलाय का?
हम्म, मागला.
अं, खरं तर अं, अं, आता आपण बोललो, अं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अं, हे लोक या ठिकाणी थांबले ते शरद पवारांच्या स्वागतासाठी. काही लोक अं, या बाजूला पण आहेत. अं, संपूर्ण गाव थांबलेलं आहे आणि अं, खरं तर शरद पवारांचा हा दुष्काळी दौरा आहे आणि दुष्काळी दौऱ्याच्या निमित्तानं गावात ते पण याच्यामध्ये तुमची एक ऑब्झर्वेशन राहू द्यात की ज्येष्ठ लोकांचं जास्त भरणं आहे, ज्येष्ठ नागरिक जास्त आहेत या ठिकाणी की ज्यांनी शरद पवारांना अनुभवलंय, पाहिले आणि त्यांचा हा पहिला दौरा आहे. धन्यवाद.